आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना शहरात एकूण सोळा प्रभाग आहेत. त्यापैकी फक्त पहिल्या क्रमांकाच्या प्रभागातच पाच उमेदवार आहेत. इतर ठिकाणी प्रत्येकी चार उमेदवार आहेत. विशेष म्हणजे या प्रभागातून भाजपा महानगरचे अध्यक्ष भास्करराव दानवे आणि त्यांच्या पत्नी सौ सुशीला भास्करराव दानवे हे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचाराच्या फेऱ्याही सुरू आहेत. खरं तर यावेळी भाजपाने अनेक निष्ठावंतांना तिकीट डावलले, त्याबद्दल पक्षात मोठ्या प्रमाणात नाराजीही आहे आणि अनेक कार्यकर्ते देखील भूमिगत झालेले आहेत. का झाले आहेत ते भूमिगत आणि का पक्षावर ही वेळ आली आहे, या संदर्भात बोलत आहेत महानगरचे अध्यक्ष भास्करराव दानवे.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पासष्ट उमेदवार या ठिकाणी उभे आहे आणि इतिहासामध्ये नोंद होणार आहे की जालन्याची महानगरपालिका निर्माण होऊन दोन वर्षे झाले आणि ही पहिली निवडणूक आहे. त्याच्यामुळं संपूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्व उमेदवार अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये ह्या निवडणुकीला सामोरे गेलेले आहे आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं प्रचाराचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. सकाळी सात वाजेपासून तर रात्रीच्या दहा वाजेपर्यंत प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या त्या ठिकाणी त्या आपापल्या वॉर्डामध्ये प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये त्या ठिकाणी मग्न झालेला आहे. आणि म्हणून आज आम्ही श्रीकृष्ण रुक्मिणी नगरमध्ये लेन वन, लेन टू आणि लेन थ्री या ठिकाणी प्रत्येक घरोघर जाऊन, डोअर टू डोअर ज्याला आपण असं म्हणतो, त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक मतदाराची आम्ही सर्वच उमेदवार त्या ठिकाणी भेटीगाठीचा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि अत्यंत चांगला प्रतिसाद प्रभाग क्रमांक एक पासून सुरू झालेला आहे. प्रभाग क्रमांक एक पासून प्रभाग क्रमांक सोळा पर्यंत अशाच पद्धतीचा प्रतिसाद संपूर्ण जालना शहरामध्ये आहे. काल माननीय मुख्यमंत्री महोदयांची जालना शहरामध्ये सभा झाली आणि त्या सभेला सुद्धा अत्यंत उदंड असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला.
आबा, तुम्ही महानगरचे अध्यक्ष आहेत आणि त्या हेतून जर तिकीट वाटपामध्ये बरेचशी नाराज मंडळी यावेळेस जास्त दिसते, त्यांनाच कसं सांत्वन करणार तुम्ही?
निश्चितच भारतीय जनता पार्टी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार आहे. भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्र राज्यामध्ये आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राचा विकास त्या ठिकाणी घडून येत आहे. रोजगारांना संधी मिळण्यासाठी बाहेरून येणारे जे काही उद्योगपती असतील मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट चालू आहे. थोडक्यात सांगायचं असं की भारतीय जनता पार्टीकडं विकासाला बघून लोक आकर्षित झालेले आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या पासष्ट उमेदवारांना आम्हाला संधी द्यावी लागणार आहे. परंतु आमच्याकडं तिकीट मागण्यासाठी साडेसहाशे इच्छुक त्या ठिकाणी आले. त्याच्यामुळं साडेसहाशेमधून पासष्ट निवडायचे, कुठं ना कुठं कोणाला ना कोणाला तरी त्या ठिकाणी नाराजी त्या ठिकाणी पत्करावी लागली आणि ते नाराजी दूर करण्यासाठी आमचे वरिष्ठ नेते माननीय माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादा, माजी आमदार बबनरावजी लोणीकर साहेब, ग्रामीण जिल्ह्याचे अध्यक्ष नारायणरावजी कुचे साहेब, भोकरदन जाफराबादचे आमदार संतोष पाटील दानवे आणि आमच्या निवडणुकीचे प्रमुख माजी आमदार कैलासजी गोरंट्याल आणि आम्ही स्वतः आणि आमचे भाजपाचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी सर्वच नाराज जे काही होते त्यांचं मनोमिलन करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे.